नमस्कार मंडळी, आपल्या Jadhavs in Australia या चॅनलवर मी दीपाली पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आता आज जो व्हिडिओ आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहोत तो म्हणजे आज आम्ही एक announcement करणार आहे. ॲक्च्युली खूप एक्सायटेड आहोत आणि गेले 2-3 आठवडे झाले आमची त्याची तयारी सुरू आहे आणि बरेचसे जे आपले व्ह्युअर्स आहेत, ताई दादा, त्यांनी ऑलमोस्ट ओळखलेलंच आहे, कारण की आम्ही गेल्या 2-3 व्हिडिओत असं आलो होतं सांगण्यात की आम्ही लवकरच एक ट्रिप प्लॅन करतोय आणि बऱ्याचशा ताईंनी ते ओळखलं देखील. तर हो, तुमचं अगदी बरोबर आहे, आम्ही आता भारतात येतोय आणि तुम्ही पाहिलंच गेल्या वर्षी मी भारतात येऊन म्हणजे आले होते माझ्या आईबाबांना आणण्यासाठी, पण मी एकटीच आले होते. तर त्यावेळी पण मला बऱ्याचशा अशा कमेंट आल्या होत्या की तू एकटीच का येते, तुझी फॅमिली तर लोक का येत नाही आहेत फॅमिलीतले. तर मी पेरेंट्सला आणण्यासाठी गेले होते, एकाच आठवड्यासाठी आले होते. आणि त्यापूर्वी आपली जी ट्रिप झाली होती आमची ती 2 वर्षापूर्वी झाली होती, तेव्हा आम्ही विथ फॅमिली आलो होतो सगळे इंडियामध्ये. तर आता 2 वर्षांनी हे शौर्य आणि शौर्यचे पप्पा येत आहेत आणि माझी एका वर्षातच आता परत ट्रिप होतीये. आम्ही खूप एक्सायटेड आहोत आणि मी पण जास्त एक्सायटेड आहे, कारण की आता मी ह्या दोघांसोबत चालली आहे. तर काय म्हणाल तुम्ही?
हां, तर एक तर 2 वर्षापूर्वी आम्ही आलो होतो तेव्हा यूट्यूब चॅनल दीपालीने सुरूच केला नव्हता एकतर, त्यामुळे तेव्हा तुम्ही व्हिडिओ मिस केले असाल ते.
बरोबर.
इंडियात आता आल्यानंतर डेफिनेटली प्रयत्न तर करणार, म्हणजे दीपाली तर करणार आहे प्रयत्न, म्हटली तरी आहे तसं की ती डेली थोडासा 5 मिनिटाचा का होईना तुमच्याशी काहीतरी शेअर करेल.
<laughs>
<coughs> इंडियात इंटरनेटची सिच्युएशन काय आहे, तिथं नेटवर्क काय आहे, हे आत्ता आयडिया नाही, गेल्यानंतर कळेल, त्यानुसार ते थोडेफार बदल होतील. आता आमच्या साईडने एक्साइटमेंट म्हणजे मला तर एक्साइटमेंट आहेच आहे, 2 वर्षानंतर चाललो आहे त्यामुळे एक्साइटमेंट नक्कीच खूप आहे. एक्साइटमेंट मित्रांना भेटायची आहे, एक्साइटमेंट आईला भेटायची सगळ्यात जास्त मला, त्याच्यानंतर भाऊ बहीण आहेत, मामा मामी आहेत, दीपालीचे मम्मी पप्पा आहेत, दीपालीचे 2 भाऊ आहेत, आम्हाला सगळ्यांना असं एक भेटायचं, एकत्र यायचं. ते एकत्र येत असतात रेग्युलरली, आम्हाला त्यांना भेटायचं आता असं आहे.
बरोबर.
तर बाकी बऱ्याच छोटे छोटे प्लॅन झाले आहेत, बाकी बरेच मित्र आहेत माझे, भरपूर मित्र आहेत, त्या सगळ्यांना भेटायचे मला. दीपालीच्या मैत्रिणी आहेत तिच्या तिकडं म्हणजे गावाला, दीपालीच्या माहेरी म्हणजे तिकडं तिला ते बऱ्याचशा भेटीगाठी घ्यायच्या. तर हे आमचं नेहमीच इंडियाला येणार असलं की हे सगळं सुरू असतं. बॅकग्राऊंडला भरपूर फोन चालू आहेत आता इंडियात पण, म्हणजे की सगळ्यांशी की काय करायचं काय नाही करायचं असं.
त्यांची पण तयारी सुरू आहे तिकडे आता आम्ही आणि कधी येतोय ते आपण.
बरोबर आहे, हा.
तर आम्ही मोजून आता आजची तारीख मी सांगते तुम्हाला. आज तारीख आहे 26 नोव्हेंबर आणि आम्ही येतोय 2 तारखेला भारतामध्ये. म्हणजे आता बरोबर आम्हाला 8 दिवस राहिलेत, म्हणजे 7च दिवस राहिलेत.
7 दिवस आहे.
हो, आम्ही 4 ते 5 दिवसामध्ये आता आम्ही निघतोय इकडनं. आणि आता आमची ऑलमोस्ट पॅकिंग वगैरे झालेली आहे. मी जसं तुम्हाला म्हटलं 2-3 आठवड्यापासून तयारी सुरू झालेली आहे आमची. जशी दिवाळी संपली तेव्हापासून आम्ही इंडियाच्या तयारीला सुरुवात केली आहे, म्हणजे शॉपिंग असण्यापासून बॅगा पॅक करणं वगैरे. तर आमचं ऑलमोस्ट पॅकिंग वगैरे पण आता सगळं डन झालेलं आहे.
बरोबर
जी काही थोडीशी शॉपिंग होती ती आज आम्ही जाऊन करून आलो.
बरोबर.
छोट्या मोठ्या गोष्टी ज्या घ्यायच्या होत्या त्या सगळ्या घेतलेल्या आहेत आता आणि पॅकिंग राहिले थोडंसं, ते उद्या करूयात. तर म्हटलं त्याआधी तुम्हाला पण सांगूयात ही न्यूज की आता आम्ही लवकरच भारतात येतोय.
बरोबर आहे.
आणि
<coughs> आणि दुसरी गोष्ट, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ऑलरेडी ज्यांनी ओळख, ज्या दीपाली जसं म्हणले की जे बऱ्याचशा ताईंनी किंवा कोणी ओळखलं, म्हणजे 4-5 जण आहेत असे की ज्यांनी कमेंट केल्यात की हां आम्ही गेस करू शकतो की तुम्ही इंडियाला येणार, हीच announcement असेल असं, तर त्यांचं बरोबर होतं.
<laughs>
आणि त्यांनी हे पण म्हटलं होतं की आम्हाला भेटल्याशिवाय जाऊ नका, बऱ्याच जणांचं असेल.
हा.
तर आता आमची दोघांची रिक्वेस्ट आहे की तुम्ही कमेंट बॉक्समध्ये जर का अर्थात तुम्हाला सगळ्यांना कोणाला कोणाला भेटायची इच्छा असेल त्यांनी प्लीज कमेंट बॉक्समध्ये तुमचं म्हणजे गावाचं नाव जर का सांगू शकले तुम्ही तर आम्ही प्रयत्न करू शकतो की त्या एरियात कुठं चाललो असेल आम्ही तर क्विकली एखादा फोन कॉल करून तुमची 5 मिनिटाची भेट घेऊ शकतो का त्यासाठी. अशा पद्धतीने जर भेट झाली तर शक्यच आहे, म्हणजे चांगलं आहे, नाहीतर आपण व्हिडिओच्या माध्यमातून भेटत असतोच कधी.
बरोबर.
तर तुम्हाला त्याच्यात गावाचं नाव आणि कमेंट बॉक्समध्ये फोन नंबर देणं तुम्हाला सेफ वाटत नसेल तर आमचा ईमेल आहे त्याच्यावर तुम्ही फोन नंबर देऊ शकता.
हा, तुमचा नंबर देऊ शकता.
स्पेशली लेडीज जे आहेत म्हणजे डायरेक्टली कमेंट बॉक्समध्ये फोन नंबर देणं तुम्हाला सेफ वाटत असेल तर नक्की ईमेलवर करा. पण बऱ्याचशा काका काकू मोठे लोक आहेत ज्यांना ईमेल ॲक्सेस नसतो त्यांनी कमेंट बॉक्समध्ये दिला तरी चालेल, वाटलं तर आम्ही तो बघितला बघितला नोट डाऊन करेल आणि डिलीट करून टाकेल कमेंट, म्हणजे तो नंबर इतर लोकांना अननेसेसरी जाणार नाही.
तर त्यांनी दिला. बरोबर.
आता ती रिस्क त्याच्यात किती आहे काय आम्हाला माहीत नाही, तुम्ही तो विचार करा आणि तसं पद्धतीने तुम्ही योग्य ते तुमचा डिसिजन घ्या.
बरोबर. आणि बरोबर. तर तुम्ही नक्कीच करू शकता. जर तुम्हाला आम्हाला भेटायचं असेल तर आपण नक्कीच भेटू.
हो.
आणि आपले तळेगावमधनं पाहणारे पण आहेत नक्की व्हिडिओ, तर त्यांना तर आम्ही नक्कीच भेटायचा प्रयत्न करू, कारण की आम्ही सुरू जाणार आहे तर त्या दिवशी पहिल्यांदा आम्ही तळेगावमध्येच जाऊ. तळेगाव दाभाडे जे माझं सासर आहे, तर आम्ही तिथे जाऊ पहिल्यांदा.
हां.
नेहमीच आम्ही तिथे जातो, कारण की मुंबई एअरपोर्टवरनं आम्ही निघाल्यानंतर पहिला आमचा स्टे, म्हणजे माझा तरी स्टे पहिले 2-3 दिवस मी घरीच असतो आम्ही आईंकडे, आणि नंतर मग मी माझ्या माहेरी जाते.
बरोबर.
तर ते सगळे पुढचे व्हिडिओज तुम्हाला पाहायला भेटतीलच. तर असं आहे सगळं प्लॅन आमचा. आणि आम्ही सगळ्यांचे आता आमचं शौर्य पण एक्सायटेड आहे. शौर्य कमी here, <laughs> hello कर सगळ्यांना.
Hello.
<laughs> आणि तू कोणाला भेटण्यासाठी एक्सायटेड आहे तू सांग सगळ्यांना.
Vaibhav Mama, Ganesh Mama, Advait,
आपली आत्या,
I, Atya, I,
हा दीदी.
Didi, Apu Didi.
<laughs>
There's too many people.
हां.
There's too many people in India ना.
Guti.
Yes.
हां.
<laughs> तर तो सगळे आमचे जे माझे माहेरचे आणि सासरचे जे आमचे सगळे मंडळी आहेत सगळ्यांना भेटायला एक्सायटेड आहे. आणि दुसरी एक असं म्हणजे की शौर्यची आता ही तशी दुसरी india trip, तिसरी india trip आहे.
शौर्य एकदम लहान होता, 6 महिन्याचा. त्यापूर्वी म्हणजे त्यावेळी आम्ही आलो होतो 2016मध्ये. त्यानंतर आम्ही आलो होतो 2000, आपण आता मागे जी आपली ट्रिप झाली ती 2022मध्ये झाली होती.
22 मध्ये.
म्हणजे शौर्याची पहिल्या ट्रिप ते दुसऱ्या ट्रिपमध्ये 6 वर्षाचं अंतर होतं, कारण मध्ये हे कोविडचं पॅन्डेमिक वगैरे ते असल्यामुळं 6 वर्ष आम्ही इंडियात येऊ शकलो नव्हतो. त्यावेळी अक्षरशः म्हणजे माझी सिच्युएशन खूप खराब झाली होती. म्हणजे मी एवढे दिवस घरच्यांना पाहिलं नव्हतं, तर मला इथं त्याचा खूप त्रास झालेला. आणि तर तो योग आला 2 वर्षापूर्वी मला माझ्या सगळ्या फॅमिलीला भेटण्याचा. आणि आता आम्ही ठरवले की एवढा जास्त गॅप घ्यायचा नाही. आणि तो पण तर काही गॅप नव्हता, पण कोविडमुळे आम्ही येऊ नव्हतो शकलो.
हां, हां, दर 2 वर्षांनी आम्ही असंही येणं म्हणजे हे ठरवलंच असतं.
येत असतो.
तेव्हा दोनदा कॅन्सल झालं आमचं. 6 वर्षातनं दोनदा आमचं कॅन्सल झालं, म्हणून ते 6 वर्ष आम्हाला, नाही तर दोन्ही वेळेस ते 2 वर्षाच्या आतच झालं असतं. आत्ता पण 2 वर्ष झाले जस्ट होतं ते आणि आम्ही येतोय असं आहे.
बरोबर.
त्यामुळं हां, म्हणजे भरपूर प्लॅन आहेत आमचे पण फिरण्याचे.
आणि हो.
इंडियात एक्साइटमेंटमध्ये सगळ्यांना भेटायचं, वेगवेगळ्या गोष्टी खायच्या, ट्राय करायच्या, सगळं चालूच असणार आहे.
<laughs> बरोबर, हो.
पण त्यात जाता जाता तुमच्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं तेच होतं की आम्हाला पण भेटायला नक्की आवडेल जर तुम्ही त्या रूटमध्ये असाल तर. आता खूप लांब असाल आणि त्या त्या एरियात काही कारणाने ट्रिप होणार असेल तर थोडा रस्ता वाकडा करून पण आम्ही भेटायला आम्हाला काही प्रॉब्लेम नाही.
बरोबर.
परंतु जर का तुमचं आता, कारण की काही लोक विदर्भातनं खूप लांबनं लांबनं लोक बघतात, नागपूरवरनं काही लोकांनी बघितलेले आहेत व्हिडिओ, तर एवढ्या लांब तर आम्हाला शक्य होणार नाही. आमचं कोणीच रिलेटिव्ह तिकडे नाही किंवा जाण्या येण्याचा प्रश्न पण येत नाही तिकडे. तर त्यावेळी त्या केसमध्ये तुम्हाला आम्हाला म्हणजे काय चॅनल थ्रूच भेटायला लागेल, त्याच्यातच आपल्याला भेटता येईल.
बरोबर.
पण पुणे जिल्हा असेल, सातारा, सांगली, कोल्हापूर किंवा ह्या एरियात असतील किंवा इकडं कोकणात असेल आणि आमचं त्या एरियात जाणं येणं होणार असेल त्या एरियात, तर मग नक्की आम्ही भेटूया तुम्ही.
तर नक्कीच भेटायचा प्रयत्न करू. आणि
तळेगाव, हा मेनली पुणे जिल्ह्यात तळेगाव असेल किंवा तिकडं चाकण असेल, खेड असेल किंवा जुन्नरपर्यंतच्या पट्ट्यात असेल तर जास्त शक्य इझिली आहे. तर ते मात्र नक्की.
हो, कारण तिकडं रिलेटिव्ह असल्यामुळे आमचं जाणं येणं तसंही होणारच आहे.
हां, बरोबर आहे.
आणि सगळ्यात महत्त्वाची म्हणजे अजून एक बिग announcement आहे, त्याच्यापेक्षा जास्त एक्साइटमेंट असलेली, आणि ते शौर्य सांगणार आहे तुम्हाला. आम्ही भारतात येणार आहे आणि तिकडनं इकडे येताना आमच्यासोबत कोण येणार आहे?
आई.
आई येणार आहे ना? <laughs> तर ही आहे अजून दुसरी महत्वाची आणि आनंदाची गोष्ट. आमच्यासोबत येताना माझ्या सासूबाई येणार आहेत, म्हणजेच आमच्या आई. आणि आम्ही जे 2 वर्षापूर्वी आलो होतो त्यावेळी पण आई आमच्यासोबत आल्या होत्या आणि आई फक्त 3 महिन्यांसाठी आल्या होत्या. पण ह्यावेळी अजून जास्त महत्वाचं म्हणजे तुम्ही सांगा आता.
हां, 6-7 महिने, 8 महिने, 9 महिने असं तरी कमीत कमी राहायला पाहिजे, कारण की तसं तर वर्षभर राहायला पाहिजे असं आहे, कारण विजामध्ये वर्षभर राहता येऊ शकतं आणि मग परत गॅप घ्यायला लागतो वगैरे.
हो.
पण वर्षभरातले आईला किती करमते त्याच्यावर आहे सगळं आता.
त्याच्यावर डिपेंड आहे. हो ना.
त्यामुळं हां, 8 महिने, 9 महिने, 11 महिने, 11.5 महिने आम्हाला आवडेलच आईने किती पण दिवस.
<laughs> हो ना, आईंनी तर जास्तीत जास्त इथंच राहावं असंच आम्हाला वाटतं आणि मला तर खूपच जास्त वाटतं.
हां, खरं.
आणि मला तर भारी आहे, म्हणजे आमच्या आई एवढ्या फ्रेंडली आहेत आणि एवढ्या छान आहेत, खूप टॉकेटिव्ह आहेत. आपले जे माझ्या आई वडील असतानाचे जे व्हिडिओज असायचे त्यांना पण तुम्ही भरभरून म्हणजे प्रेम दिलं त्या व्हिडिओजला. तर आमचे आईंबरोबरचे व्हिडिओ पण तुम्हाला पाहायला नक्कीच आवडतील, कारण आमच्या आई थोड्या बोलक्या आहेत <laughs> आणि आईंचं माझं ट्युनिंग पण तुम्हाला पाहायला भेटेल ह्या व्हिडिओतनं. तर ते व्हिडिओज पण तुम्ही पाहत राहा. खूप एक्सायटेड आहोत. आमच्यासोबत येताना आई असणार आहे म्हणून आम्ही खूप एक्सायटेड आहे. आणि दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे आईंचा जो विजा आहे आईंना मिळालेला तो 3 वर्षासाठी भेटलेला आहे. तर त्या विजाचं कसं असतं तुम्ही सांगा म्हणजे नाही का?
हां, विजाचं बरोबर आहे. ज्यांचे पालक आहेत त्यांना माहिती येतं आता सगळ्यांना की 3 विजा <clears throat> tourist विजा आहे 3 महिन्याचे जनरली भेटतात. त्याच्यानंतर स्पेशल रिक्वेस्टवरती किंवा त्या विजाचे सब क्लास असतात थोडेफार, त्याच्यात थोडेफार वेगवेगळ्या गोष्टी ट्राय करून तो विजा 3 वर्षापर्यंतचा मिळू शकतो, असं असतं ते साधारण. तर आता विजाच्या केसमध्ये आम्हाला 3 महिन्याचाच विजा आला होता यावेळेस पण. काहीतरी बऱ्याच वेळा ते रँडमली मध्ये आधी 3 महिन्याची विजा देतात लोकांना. तर थोडेफार म्हणजे आम्हाला दोघांनाही वाईट वाटलं होतं, कारण आम्ही प्रयत्न करतो 1 वर्षाचा विजा मिळावा म्हणून. तर त्यानंतर मग मी इथे एका <coughs> विजा एजंटला भेटलो त्या संदर्भात, आणि इथले कोणी बघत असेल तर त्याच्यासाठी पण उपयोगात येते. जर का तुम्हाला पण असेल 3 महिन्याचाच विजा आला असेल, काही प्रॉब्लेम झाला असेल तर माझ्या माहितीत एक असे कमीत कमी विजा एजंट आहेत की ते बेटर अटेम्प्ट करू शकतात. त्यांनी खात्रीशीर सांगितलं होतं की 3 वर्षाचा विजा येईल आणि त्यांनी तो केला एकदम माफक. त्यांची जी काही फी आहे ती घेतली त्यांनी आणि 3 वर्षाचा विजा मिळवून दिला. आता टुरिस्टचाच विजा आहे, त्यामुळे तसं काय हे नाही, म्हणजे आपला रिपीट जे प्रोसेस करायची ती वाचली आता. म्हणजे आता
हा, आणि तो विजा त्यांनी जेव्हा अप्लाय केला तर त्यात अगदी 2 दिवसातच आईंचा विजा आला. कारण की जो पहिला विजा आम्ही अप्लाय केला होता तर तो 3 महिन्याचाच आईंना मिळाला आणि त्यातच मेडिकल वगैरे त्यांची झाली होती, त्यामुळे पुन्हा मेडिकल टेस्ट करावी लागली नाही.
बरोबर.
2 दिवसातच आईंचा विजा आला आणि 3 वर्षाचा आईंना विजा भेटलाय. तर त्या 3 वर्षाच्या विजामध्ये कसं असतं, त्या म्हणजे एका वर्षापेक्षा जास्त स्टे नाही करू शकत, म्हणजे 1 वर्षापर्यंत त्या राहू शकतात, त्यानंतर पुन्हा त्यांना 6 महिन्यासाठी भारतात यावं लागेल आणि परत त्या 1 वर्ष येऊन राहू शकतात. म्हणजे थोडक्यात असं असतं की जर 3 वर्षाचा विजा असेल तर त्यातले ते 2 वर्ष इथे राहू शकतात, कंटिन्यू नाही, 1 वर्षपर्यंत ते राहू शकतात आणि परत ते 6 महिन्यासाठी इंडिया जाऊ शकतात.
हो.
तर आमचा तरी असा प्रयत्न आहे की जो आईंना विजा भेटलाय की त्याचा पुरेपूर त्यांनी वापर करावा आणि जेवढं मॅक्सिमम त्यांना इथे राहता येईल आमच्यासोबत तर ते त्यांनी राहावं.
बरोबर करा. बरोबर.
आणि खूप आम्हाला पण छान वाटेल मेनली शौर्यासाठी, कारण की जेव्हा बाहेर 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 आम्ही असं राहत असतो तर ह्या मुलांचं त्यांच्या आजी आजोबांशी पण तेवढं बॉन्डिंग तयार होणं गरजेचं असतं.
बरोबर.
आणि शौर्याचं ऑलमोस्ट झालेलंच आहे, कारण की त्यांनी भरपूर टाइम आईंसोबत घालवलेला आहे. आई आता तिसऱ्यांदा येतात इकडे आमच्यासोबत इकडे ऑस्ट्रेलियामध्ये.
हां.
तर आता शौर्य हो ना एक्सायटेड?
सगळं आठवत असेल ना, उन्हाळ्यात शौर्य, उन्हाळ्यात आई त्याला बाहेर म्हणजे नळीनी पाणी घालून आंघोळ घालायची गार्डन मध्ये.
हा हा, तर आईंना पण आठवत असेल.
हा, आता आई बघत असेल, आई 100% सगळ्या व्हिडिओ पहिल्या 10-15 व्ह्युअर्स मध्येच बघत असते आई काय.
हा, हो ना, खरंय.
तर आई बघत असेल व्हिडिओ 100% माहिती आहे.
हम्म, हम्म,
पण आता तू लक्षात घे आई, जास्तीत जास्त दिवस थांबायचे त्या दृष्टीने ये आणि पूर्ण एक वर्ष थांबायचा प्लॅन करूनच ये आता.
हम्म, हम्म. हो ना.
आम्ही भेटतोच लवकरच आम्ही तुम्हाला.
हो, आणि भेटूच आणि घरच्यांना भेटायला पण आम्ही फार एक्सायटेड आहोत. त्याचबरोबर तुम्हाला पण ज्यांना शक्य आहे त्यांना आम्हाला भेटता येईल, आम्ही त्या भेटण्याचा नक्कीच प्रयत्न करू. तर
आणि काही कारणाने भेटू नाही शकलो तर कोणीच त्याचा गैरसमज करून घेऊ नका. तुम्ही समजून घेऊ शकता की 4 ते 5 आठवडे मिळतात, 2 वर्षानंतर येतो आणि बऱ्याच लोकांना भेटत असतं, नातेवाईक असतात, बरेचसे काय लग्न किंवा कोणाचं काय काय ना काहीतरी असतं.
हम्म, हम्म, हम्म. बरोबर आहे, हो. हम्म. हो ना, खरंय.
त्या सगळ्या गोष्टीतनं वेळ काढून आम्हाला भेटायची इच्छा काय, कारण जनरलीच आम्हाला लोकांना भेटायला फार आवडतं.
हम्म,
तुम्ही आत्तापर्यंत बघितलं असेल व्हिडिओ सगळीकडे, तर आम्हाला लोकांना भेटायला आवडतं, तुम्हालाही भेटायला आम्हाला नक्की आवडेल.
हम्म, हम्म, हम्म,
बोलायला आवडतं ते तुम्हाला आता सेपरेट सांगायची गरज नाही, कारण आम्हाला बघता तुम्ही, आम्ही कंटिन्यू बोलत असतो.
हम्म.
तर बोलायला भेटायला आवडतं लोकांना नवीन नवीन, त्यामुळे आम्ही नक्की भेटायचा प्रयत्न करू.
बरोबर. हम्म,
पण त्या व्यतिरिक्त वेळेचा अभावामुळं जर नाही भेटता आलं तर त्याच्यातनं राग व गैरसमज करून घेऊ नका आणि आपण व्हिडिओच्या माध्यमातून मात्र भेटत राहूच.
हम्म, हम्म, हम्म. हो, आणि इंडियात आल्यानंतरचे जे व्हिडिओज आपले येतील तर त्याची म्हणजे तिथल्या सगळ्या सिच्युएशन पाहून किंवा तिथं कसा वेळ मिळतो, कारण तिथं पण सगळ्यांना भेटीगाठी असणार, तिथलं पण म्हणजे जे शेड्यूल असतं ते आपलं बिझीच असणार, कारण की ते जास्त महत्त्वाचे, सगळ्यांना भेटणं, गप्पा मारणं.
त्यामुळे बरोबर आहे, खरं.
त्यामुळं व्हिडिओ रोज पोस्ट करणं शक्य होईलच असं नाही, पण जेव्हा मी त्यातल्या त्यात पण वेळ काढून तुमच्या भेटीला येण्याचा आणि आम्ही तिथे काय करतोय ते दाखवण्याचा नक्की प्रयत्न करेन मी.
आणि खरं आहे. आणि त्या व्हिडिओमध्ये मला वाटतं एडिटिंग फार नसणार आहे, म्हणजे जे असेल ते रॉ पद्धतीने असेल.
जे असेल ते आम्ही ते तुमच्यासोबत शेअर करू. फार
हा, कारण टाइम वाचवायचा आमचा अटेम्प्ट आहे, प्रयत्न तुमच्याशी भेटी गाठी कंटिन्यू राहायला पाहिजेत, पण त्याचबरोबर जे आमची इतर जवळची आधीपासूनची नाती आहेत आमची सगळ्यांची, आपली नाती आत्ता झालीत एक वर्षापासून, पण त्यांची जी नाती आहेत ते सगळ्यांना जपलं पाहिजे, त्यांना वेळ दिला पाहिजे, ते पण महत्वाचं आहे.
अटेम्प्ट असेल. हो हो हो. ती हो, वेळ दिला पाहिजे, ते महत्वाचं आहे. हो ना, बरोबर.
आणि तुम्ही ते समजू शकता म्हणजे की हा,
आणि ते तसंच असायला पाहिजे ना, आपण ते जास्त महत्वाचं आहे. जिथं आपण जाऊ तिथं त्या लोकांसाठी वेळ देणं, त्यांच्यासोबत जास्त वेळ घालवणं हे जास्त महत्वाचं आहे.
बरोबर आहे, बरोबर आहे.
तुमच्या भेटीला तर आम्ही येऊच आणि येतच असतो, पण त्यांच्यासाठी पण आम्हाला वेळ देणं फार गरजेचं आहे. तर अशी होती ही आजची announcement आणि I hope ते तुम्हाला ऐकायला आवडलं असेल आणि आम्ही फार एक्सायटेड आहोत सगळ्यांना भेटण्यासाठी इंडियातल्या आमच्या फॅमिलीला.
बरोबर.
तर कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ? आणि अजून भरपूर व्हिडिओज तुमच्या भेटीला आता रोज येत राहणार आहेत. तर आपले व्हिडिओज पाहत राहा, व्हिडिओजला तुम्ही असंच प्रेम देत राहा आणि येणारे सगळे व्हिडिओ खूप छान असणार आहेत. आमची इंडियातली फॅमिली तुम्हाला पाहायला भेटेल दोन्ही साईडची. तर आपले व्हिडिओज पाहत राहा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा.
आणि कमेंट बॉक्समध्ये नक्की गाव आणि तुमचा नंबर शक्य असेल तिथं, किंवा ज्या चॅनलच्या ईमेलवरती नक्की नंबर सेंड करा.
हां, ईमेलवर तुम्ही तुमचा नंबर आम्हाला सांगू शकता आणि आपण नक्की भेटायचा प्रयत्न करूयात.
हां, बरोबर.
बाय बाय, चला bye bye and bye bye.
Subscribe! Bye! धन्यवाद.
<laughs>